Hi friends, welcome back to my channel. तर आम्ही निघालो होतो बाहेर फिरायला. तर आम्ही कुठे जात आहोत तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही प्लॅनिंग केलेली होती पुण्यामध्ये जो मॉल आहे फिनिक्स मॉल, तिथं जायची प्लॅनिंग केलेली होती आणि खूप सुंदर असा हा मॉल आहे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. लहान मुलांसाठी त्यांनी खूप सुंदर असा एक गेम झोन बनवलेला आहे आणि मुलांसाठी खूप नवीन नवीन गोष्टी आहेत ज्या मुलं शिकतील, रॉबोट वगैरे आणि गेम्स आहेत, खूप छान छान गेम्स आहेत, म्हणजे रिंग टाकायचे, बॉल टाकायचे, असे खूप सुंदर गेम्स आहेत. त्याच्यानंतर दक्ष म्हटला की मम्मा मला पिझ्झा खायचा आहे, तर आम्ही पिझ्झा खाल्ला आणि जे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स होते उरलेले मी ते नेहमीप्रमाणे पर्समध्ये घेतलेले आहेत. कोण असं करतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या दोघांनी खूप एन्जॉय केला. त्याच्यानंतर होतं इथं बुक स्टॉल आणि ते पण खूप सुंदर आहे. जर तुम्हाला बुक्स रीड करायचं हॅबिट्स असेल किंवा शौक असेल तर तुम्ही एक वेळा इथं नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर गेलो आम्ही गो फ्रेश नाव आहे एक शॉपचं, तिथं मॉलमध्येच आहे. तिथं खूप फ्रेश अशा व्हेजिटेबल्स, फ्रूट, सगळे प्रकारचे व्हेजिटेबल्स आणि सगळं फ्रूट्स होते इथं. दक्षू बघा खूप एन्जॉय करत होता. लहान मुलांसाठी त्यांनी अशा छोट्या छोट्या ट्रॉल्या ठेवलेल्या होत्या आणि अठ्ठावन्न रुपये किलो बटाटे होते, एकशे साठ रुपये किलो गवार ठेवलेली होती. आणि मला सांगू का तुम्हाला, मला तर व्हेजिटेबल्स खूप कॉस्टली वाटले. मी यांना म्हटले की मला नाही घ्यायचं आहे म्हणून. नव्वद रुपये किलो भेंडी कोणी घेतं का? त्याच्यानंतर यांनी सगळे फ्रेश असे ज्यूस ठेवलेले होते आणि त्यांनी टेस्ट करायसाठी सुद्धा इथं म्हणजे एक बॉटलमध्ये ठेवलेलं होतं ज्यूस. आणि पर्सनली मला तर आवडलं, पण ठीक आहे, महाग आहे, कॉस्टली आहे म्हणून मी काही इंटरेस्ट घेतला नाही. संसाराच्या पण खूप छान गोष्टी होत्या आणि लहान मुलींसाठी पण खूप छान प्रॉडक्ट होते.
त्याच्यानंतर हे गोल्डन कॉटिंग केलेले भांडे आता खूप चालत आहेत आणि इथं खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे भांडी होती आणि मला तर पर्सनली खूप आवडली. आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही बघू शकता, एवढे वेगवेगळे प्रकारचे ड्रायफ्रूट्स होते, मला तर त्यांचे नावंसुद्धा माहिती नाहीत, एवढे इथं ड्रायफ्रूट्स होते. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचा असेल तर इथं गिफ्टसाठी पण खूप छान आयडिया आहे आणि खूप वस्तू आहेत गिफ्टसाठी. त्याच्यानंतर दिसलं मला पर्स कलेक्शन आणि खूप युनिक होतं आणि ए टू झेड पर्स खूप सुंदर होती. पर्सनली मला तर खूप आवडलं. त्याच्यानंतर त्यांनी मॅकडोनल्ड्समधून आईस्क्रीम आणि बर्गर मागवलेलं होतं, कारण की ऑलरेडी त्यांनी दोघांनी पहिले पिझ्झा खाऊन घेतलेला होता, मला बर्गर खायचं होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी यायसाठी. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.